नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र यासिन शेख. आज आहे आपण आपल्या समृद्धी ॲग्रो फार्म मुदखेडच्या, जिथे आपण जे 20 एकरामध्ये जे केळी लावली होती, 27-28 हजार झाड. याच्या अगोदर खूप सारे व्हिडिओ आपण यूट्यूबवर पाठवलेले होते शेतकऱ्यांच्या माहितीसाठी. तर हा प्लॉट आपण 600 टन केळी एक्सपोर्ट बी केला, पंजाबला पण पाठवला. त्याच्यानंतर हा जूनमध्ये म्हणजे एप्रिल मे मध्ये आपली हार्वेस्टिंग झाली आणि जूनमध्ये पूर्ण केळीचे पानं काढून जूनमध्ये हे खोडवा सिलेक्शन केला होता आम्ही. तर या खोडव्यामध्ये आपण याच्या अगोदर बी एक व्हिडिओ मी आंतरपिकासाठी खोडव्यामध्ये आपण पहिल्यांदाच प्रयोग करत आहे आणि पहिल्यांदाच इंडियामध्ये आपल्या खोडव्यामध्ये आंतरपीक घेणारा शेतकरी म्हणून आपण करत आहे. म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांना भविष्यात फायदा व्हावा आणि सगळ्या शेतकऱ्यांनी अशी शेती करावी ह्या इच्छेने आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की ज्यावेळेस मी प्लांटेशन केलं होतं, ज्यावेळेस मी रोप लावलं होतं झेंडूचं, गोबी केळीमध्ये, दोन पिकं आपण आंतरपिकं या केळीमध्ये घेतलेली आहेत आणि प्लस खोडवा आपला सिलेक्शन केलेला आहे. आज खोडव्याला सिलेक्शन करून तुम्ही 4 महिने झालेले आहेत. तर या 4 महिन्यामध्ये आपण सिलेक्शन केल्यानंतर एक महिन्यानंतर म्हणजे जुलैच्या 10 तारखेला झेंडूचं प्लांटेशन केलं होतं आपण, रोप लावलं होतं आणि गोबी तिथून पुढे 10 दिवसांना आपण ह्या केळीमध्ये लावली होती. तर शेतकरी मित्रांना हे सांगायचं होतं की बऱ्याचशा शेतकरी मित्रांना खूप मोठं हे होतं की बरेचशा शेतकऱ्यांनी कमेंट बी केलं की खोडव्या सुरूमध्ये आंतरपीक सक्सेस होत नाही आणि तुम्ही जे आहे हे चुकीचं काम करताय किंवा हे चुकीचं शेतकऱ्यांना असं दावून गलत करचाल किंवा बरेचसे शेतकरी ह्याच्यात जातात. पण तुम्ही हा हे लाईव्ह डेमो आहे, हे लाईव्ह प्लॉट आहे. या 20 एकरामध्ये आपण 55 ते 60 हजार झेंडूचे रोपं बसवले आणि 2 लाख गोबीचे रोपं ह्या दोन्ही रोपाच्या मध्ये बसवलेले आहेत. तर आज गोबी पण गड्डा धरायला सुरू झालेला आहे. 70% झाडाला गड्डा, पाव किलो, 200 ग्राम, 100 ग्रामचे गड्डे चालू झाले आणि झेंडूचा दुसरा तोडा आहे आज. गणपतीला याच्यामधून पालवणी झाली होती आणि आता देवी दसरा जे आपलं दुर्गा देवी यायच्या टायमाला आपला या झेंडूच्या प्लॉट म्हणजे केळीच्या प्लॉटमधनं, खोडव्यामधून झेंडू कमीत कमी आपण 5 ते 6 टन माल ह्यातनं काढलेला होता. आणि आज आहे दसऱ्याचे 2 दिवस बाकी आहेत. आज आहे मंगळवार, दसरा आहे गुरुवारी. आज तोडा चालू आहे आमचा कालच्यापासून पाऊस उघडल्यामुळं. तर पावसानं इतकं भयंकर त्रास दिल्यानंतर सुद्धा कंटिन्यू प्लॉट लावल्यापासून 50 दिवस या प्लॉटमध्ये पाऊस होता, फवारण्याचं मॅनेजमेंट होत नव्हतं, तरी सुद्धा जवाबी उघडं भेटलं, मेहनत करून ह्या प्लॉटला फवारण्या केल्या. आणि आज तुम्ही झेंडू बघू शकता की किती प्रकारे फुलला आहे, किती प्रकारे म्हणजे याला कळ्या लागलेल्या आहेत या खोडव्यामध्ये. म्हणजे केळी सुद्धा आज माझ्यापेक्षा बी हाईट वर वर कमीत कमी 6-7 फूट हाईट हाईट केळीची सुद्धा झालेली आहे. आणि बुंदा जो केळीचा आहे खोडव्याचा, तो 18-20 इंचापासून 25 इंचापर्यंत बुंदा सुद्धा झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये हा झेंडूचं पीक एका झाडाला कमीत कमी आज 40 ते 50 फुलं आहेत आणि कळ्या वेगळ्याच आहेत. तर आजचे रेट जर बघितले शेतकरी मित्रांनो, 70 रुपये ते 80 रुपये आज दसऱ्याचे रेट चालू आहेत व्यापाऱ्यांचे फोन येत आहेत आणि मागणी होत आहे. तर कालच्यापासून आम्ही माल तोडा चालू केला, 3-4 टन माल काल तोडला, आज 3-4 टनाचा तोडा चालू आहे. तर शेतकरी मित्रांना हा मोठेपणा काही सांगायचा नाही आम्हाला, परंतु जर शेतकऱ्याच्या शरीरामध्ये जिद्द असेल किंवा करण्याची इच्छा असेल तो शेतकरी सक्सेसफुल होऊ शकतो. का? त्याची मेहनत जर असेल किंवा त्याचं प्लॅनिंग असेल आणि काम करून दावायची जिद्द असेल किंवा माल काढायची जिद्द असेल, ते शेतकरी 100% सक्सेस होणार. तर या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त शेतकऱ्यांना हे सांगायचं आहे की आपल्या भारतामध्ये आतापर्यंत खोडव्यामध्ये कुणीही आंतरपीक घेतले नाही. सुरू म्हणजे लागण केल्यानंतर बऱ्याचशा लोकांनी घेतलेलं आहे आणि ते लोक सक्सेस पण झाले, काही लोक रेटबद्दल राहिले. परंतु आज आमची जी कंडिशन लाईव्ह आहे, आज या झाडांना लागलेला माल बघा, झाडावर करपा नाही, आळी नाही. परत दुसरी गोष्ट, माल भरपूर लागलेला आहे. आणि म्हणजे ज्यावेळेस आपण प्लॅनिंग करतो त्यावेळेस पूर्ण सणांचा प्लॅनिंग, केव्हा माल कसा इकल, केव्हा माल आपला जास्त काढायला येईल, अशा सगळ्या गोष्टी प्लॅनिंग करून जर शेतकरी प्लॅन करत असेल, शेती करत असेल, तर त्या शेतकऱ्याला कर्जबाजारी होण्याची काही गरज नाही. तर शेतकरी मित्रांनो, मला या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगायचं आहे की या खोडव्यामध्ये आणि खोडव्यामध्ये आंतरपीक दोन, एकासोबत दोन आंतरपिकं घेतले आणि दोन्ही पण सक्सेसच्या मार्गावर आहेत. मग एक तर झेंडू सक्सेस झाला आपला आणि गोबी सुद्धा आता सक्सेसच्या मार्गावर, म्हणजे गड्डा बनायला चालू झाला. आता अन्नद्रव्य थोडंफार कमी, पावसामुळे अन्नद्रव्य आम्ही कमी दिलं होतं, का तर टाइमच भेटला ना, खूप पाऊस चालू होता. पण जसंही आता पाऊस उघडला तर अन्नद्रव्य लावले तर हे सुद्धा 500-600 ग्रामचा जरी एक झाला, 2 लाख आपले रोप आहेत, 100 टन जरी माल निघाला. आणि आज बघा तुम्ही महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा अदर स्टेटमध्ये सुद्धा भयंकर पाऊस झाल्यामुळं कुठंही व्हेजिटेबल वाहून गेलेलं आहे, तरकारी खराब झालेले आहेत, रोगराई जास्त आलेले आहेत. तर आता सध्या सुद्धा आज जर मार्केट बघायला गेले गड्डा गोबीचं, पत्ता गोबीचं, तर 22 रुपये, 20 रुपये, 25 रुपये मार्केटचे रेट आहेत. आणि अजून 15 दिवसानंतर रेट वाढण्याचे चान्सेस आहेत. तर शेतकरी मित्रांना फक्त हे सांगायचं आहे की ज्यावेळेस आपण शेती करतो आणि शेतीचा प्लॅन करतो किंवा शेतीमध्ये कुठलंही वस्तू घ्यायची ठरते तर एक प्लॅन बनवा, एक टार्गेट बनवा, एक जिद्द बनवा की आपण काढू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, जसं मला एकच सांगायचं होतं की या प्लॉटमध्ये आता किती रोपं बसले, याला काय खर्च केला आणि आपल्याला ह्या आंतरपिकामुळे काय फायदा झाला. महत्वाचा पॉईंट आहे की या 28,000 केळीमध्ये, 27-28,000 केळीमध्ये आपण 55 ते 60 हजार झेंडूचे रोपं लावले होते. एका दोन झाडाच्या मध्ये दोन रोपं. आता 6 बाय 5ची लागण आहे. दोन रोपाच्या मध्ये 5 फूट अंतर होतं, दोन्ही लाईनच्या मध्ये 6 फूट अंतर होतं. गेल्या वर्षी आपण या केळीला मल्चिंग केलं होतं, ज्यावेळेस रोप लावलं तेव्हा, त्यावेळेस बी आम्ही आंतरपीक टरबूज खरबूज घेतलं होतं, त्यावेळेस बी चांगलं उत्पन्न आम्हाला निघालं. प्लस 600 टन केळी निघली, एक्सपोर्ट झालं, पंजाब गेला, प्लॉटचे पैसे बी चांगले बनले केळीचे. आता त्याच्यानंतर आम्ही जुलैमध्ये हे आंतरपीक का घेतलं? आंतरपिकामुळे काय होतं, आपलं केळीवर प्रॉपर लक्ष जातं, फवारण्या जास्त व्यवस्थित होतात किंवा आंतरपिका एक पिकाच्या बदलत दुसरं पीक चांगलं येतं. तर त्याचं कारण हे आहे. आता हे 55-60 हजार रोपामध्ये आपल्याला पहिल्या तोडामध्ये 3-4 टन माल निघाला केळीमधनं. आता ह्या दसऱ्यासाठी 3-4 टन माल निघून जातो. आता समोर दिवाळीसारखं मोठं सण आहे. आता दिवाळीला सुद्धा 3-4 दिवस मार्केट चांगलं असतं का? तर यावर्षी मार्केट अजून ज्यादा राहणार आहे. त्याचं कारण एक आहे मित्रांनो, जसं यावर्षी पाऊस खूप झाला, महाभयंकर पूर आले, पंजाबसारखा एरिया वाहून गेला, जसं परत आपलं काश्मीरसारख्या भागामध्ये खूप पाऊस झाला, आपल्या महाराष्ट्रात सुद्धा बघा मराठवाड्यामध्ये खूप सारे पाऊस झाले. म्हणजे प्रत्येक एरियामध्ये इतका पाऊस झाल्यामुळं, महापूर आल्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांचे प्लॉट किंवा बऱ्याच लोकांचे प्लॉट खराब झालेले आहेत. किंवा ते काय त्यांची चुकी नाही, पावसामुळं खूप मोठं पाण्यामुळं ते शेतकरी ह्याच्यात आले. तर प्लॉटला वाचवण्याची बहुत गरजेचं होतं, तर आपण ह्या प्लॉटमध्ये एवढी मेहनत करून ह्या प्लॉटला वाचवलं. आता पुढे जो जसं दिवाळीसारखा सण येणार त्यावेळेस बी आमचं ह्या प्लॉटमधून, या केळीमधून कमीत कमी 7 ते 8 टन माल काढायची आमची जिद्द आहे आणि ते निघणार 100%. तुम्ही बघू शकता की या झाडाला, प्रत्येक झाडाला आता 30-40 कळी आहे, तोडायला आलेले पुढे 25-30 आहेत. दुसरी गोष्ट, नवीन फुटवा जो निघत आहे ते एका झाडाला 40-40, 50-50 फुटवे आहेत. तर हेच फुटवे आपल्याला दिवाळीला एका झाडाला 50 फुलं देणार. ते 1 किलो जरी माल झाला एका झाडाला तर दिवाळीला आपलं नाही नाही म्हणलं तर 5-10 टन माल निघायला काय हरकत नाही. भले थोडा पाऊस झाला, आता इथून पुढे पाऊस उघडल करल. दुसरा मुद्दा आहे, या प्लॉटला आणण्यासाठी जसं आपण लागवड केली तेव्हापासून अतिरिक्त खर्च म्हणजे फक्त फवारणी आहे आळीसाठी आणि करप्यासाठी. ते पण आपण केळीला, गोबीला आणि झेंडूला तिन्हीला मिळून एकही फवारणी मारली. ह्याचा खर्च लय झाला आतापर्यंत 2 महिन्यामध्ये. आपण प्रत्येक आठवड्यातने एक वेळा आळीसाठी, फंगीसाईड करप्यासाठी आणि ह्याच्यासाठी थ्रिप्ससाठी 1-2 स्प्रे, म्हणजे आठवड्यातनं एक स्प्रे घेतले तर 8 स्प्रे आतापर्यंत झालेले आहेत. आणि आधीमध्ये कधीतरी टॉनिक आणि कळी काढण्यासाठी फवारण्या घेतलेल्या आहेत. तर कमी खर्चामध्ये आणि ह्याच्यामध्ये त्याच्यावर अगर आपण तिन्ही पिकावर जर खर्च टाकला तर एकरी झेंडूला फवारणीचा खर्च आणि खतांचा खर्च झाला तर 10-15 हजार रुपये एकरी आम्हाला खर्च आला. त्याच्यामध्ये प्लस पॉईंट एक झाला, झेंडूला जे खतं सोडले ते केळीला भेटले, केळीला जे खतं सोडले गोबीला भेटले. याच्यामुळं सापळा पीक जे आहे, एकतर निमॅटोड कंट्रोल झाला आपला सापळा पीक झेंडू असल्यामुळं. दुसरी गोष्ट, आपल्याला दिवाळी दसऱ्यासाठी जे माल दिला ह्यानं, तर आपला जे केळीला जे खर्च करायचा समोर त्याच्यासाठी काय आपल्याला 5-10 लाख रुपयाची हेल्प झाली ह्या आंतरपिकामुळं. तर शेतकरी मित्रांनो एकच सांगायचं आहे मला की 1 एकर केळी जर खोडवा आणायची म्हणलं तर 70-80 हजार रुपये खर्च येतो, ज्यादा ज्यादा 90,000 रुपये. आणि जर सुरूला जर रोप लावून तिथून ड्रीप मल्चिंग करून शेणखत टाकून म्हणलं तर 1.5 लाख रुपये खर्च येतो. तर आज जर ह्या एका एकरामधून आपल्याला जर ह्यानं 60-70 हजार जरी उत्पन्न दिलं झेंडूनं तरी सुद्धा खूप झालं ना आपल्यासाठी. का तर यातूनच काढायचं आहे आणि केळीला लावायचं आपल्याला, म्हणजे खिशातलं पैसे लावायची गरज नाही. दुसरी गोष्ट, आपण जे झेंडू लावला या झेंडूमुळं आपल्या जमिनीमधलं जे निमेटोड आहे ते पूर्ण कंट्रोल झालं आणि व्यतिरिक्त खर्च आपल्याला निमेटोडसाठी केळीसाठी करायचे, जे मुळा काळा पडतात, केळीला निमॅटोड येतो, मग केळीची वाढ होत नाही, बुंदा बनत नाही किंवा केळीमध्ये प्रॉब्लेम खूप सारे रोगांचे येतात. तर या झेंडू पिकामुळं सापळा पीक झालं एक, आणि ह्याच्यामुळं आपलं केळी चांगली आली.
तर हे झाला पहिला मुद्दा, झेंडू का लावला, किती माल निघाला. दुसरी गोष्ट आपण ह्याला काय खर्च केला. आता तिसरी गोष्ट एक आहे की याला ज्यावेळेस आम्ही लावले तिथून आतापर्यंत या पिकासाठी म्हणजे झेंडू पिकासाठी स्पेशल काम आम्हाला करावं लागणार का, जे केळीला फवारणी मारत होतो तेच आपण झेंडूला मारली, जे झेंडूला मारत होतो तेच गोबीला पडली. तर याच्यामुळं आम्हाला आतापर्यंत खूप सारा फायदा झाला. दुसरी गोष्ट, सतत लावल्यापासून 50 दिवस पाऊस होता, 10 दिवस आम्हाला उघडे भेटले. ह्या 10 दिवसातच आम्ही थोडंफार खतपाणी याला दिलेलं आहे. आता खताचा विषय असा आहे की याच्यामध्ये फक्त स्लरीचा यूज केलेला आहे आणि गोकृपा बॅक्टेरियाचा यूज केलेला आहे. आतापर्यंत बाकीचं खत जास्त दिलं नाही, थोडेफार आधीमध्ये मोकळं भेटलं तर सल्फर सोडलेलं आहे, मुळ्या चांगल्या चालावा म्हणून, पाऊस जास्त होतोय म्हणून. दुसरी गोष्ट, कधीतरी टिल्ट सोडलेला आहे का तर आपल्या केळीच्या बागावर करपा येऊ नये, शिगाटोका येऊ नये. आणि बस. आणि खतामध्ये म्हणलं तर एक 2 ते 3 वेळा खतं गेलेले आहेत. तर एवढ्या कमी खर्चामध्ये आंतरपिकामध्ये आणि खोडव्यामध्ये, म्हणजे खोडव्यामध्ये आंतरपीक, त्याच्यात कमी खर्च आणि त्यात आपला प्लस पॉईंट आणि त्यात मग गोबी आपली, म्हणजे एवढे 3 पिकं आपण सक्सेस करून दावलेले आहेत. तर जसे आम्ही अशा प्रकारे जी शेती केली आधुनिक पद्धतीनं, तर समोरच्या येणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्यांनी आणि सगळ्या शेतकऱ्यांनी अशी शेती करावी अशी आमची इच्छा आहे. म्हणून हे व्हिडिओ आम्ही बनवत आहे. आमच्या व्हिडिओ बघून एखादा शेतकरी, कोणाचा जो कर्जबाजार शेतकरी असेल, कोण गरीब शेतकरी असेल, हे व्हिडिओ बघून जर समजा त्याचा फायदा झाला तर त्याची जे आहे ते पुण्य आम्हाला भेटणार आहे किंवा दुवा आम्हाला भेटणार आहे. त्या हिशोबाने हा व्हिडिओ बनत आहे. तर शेतकरी मित्रांना एकच आमचा हे आहे की जे कोणी हे व्हिडिओ बघत असाल किंवा चॅनलवर जे बी समृद्धी ॲग्रोचे चॅनल बघत असाल तर त्या शेतकऱ्यांनी स्वतः बघा आणि याला बघून खूप पूर्ण व्हिडिओ बघून समोरांना इतरांना शेअर करायची कोशिश करा. का तर आपल्यामुळे एखादा शेतकरी जर समजा कर्जबाजारी असेल किंवा परेशानीमध्ये असेल किंवा त्याला शेती करण्याची इच्छा संपून गेली असेल कर्जामुळं, तर तो माणूस डबल या क्षेत्रात उतरल, चांगली शेती करायला शिकल आणि कर्जातनं बाहेर होऊन त्याचा म्हणजे त्याचा जो हे आहे म्हणजे तो त्याचा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होऊन जाईल. तर हा व्हिडिओ इतरांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि दुसरी गोष्ट बेल आयकॉनवर प्रेस करा. तर शेतकरी मित्रांनो, जसं या झेंडू उत्पन्नामधनं ज्यावेळेस आपला झेंडूचं उत्पन्न निघल, आंतरपीक जेव्हा संपल झेंडूमध्ये, त्यावेळेस या झेंडूच्या झाडाचं प्लस पॉईंट झाला, निमॅटोड कंट्रोल झाला. दुसरी गोष्ट, हे ज्यावेळेस झाडं आपण काढणार आहे, ज्यावेळेस दिवाळी संपल किंवा आपले तुळशीची लग्न संपल किंवा त्याच्या अगोदर बी आपण मार्गशीर्ष महिन्यापर्यंत चालवायची आपली जिद्द आहे ह्याच्यामध्ये, त्यावेळेस हा जेव्हा झेंडू आपण रिमूव्ह करू किंवा या झाडांना काढू तर ह्याच्यापासून जे बायोमास बनणार आहे, ऑर्गॅनिक कार्बन बनणार आहे. बायोमास म्हणजे हे खत ज्यावेळेस आपण पूर्ण केळीमध्ये बेडमध्ये टाकणार आहे, याच्या अगोदर केळीचे पानं आपण सगळे बागेमध्ये आपल्या पूर्ण दोन बेड सोडून एक बेड सोडून टाकले होते. तर त्याच्यावर आम्ही जेव्हा SSP टाकली, डिकम्पोजर टाकलं, तर त्याचं पूर्ण बायोमास बनून गेलं आणि पूर्ण खत बनलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर तसंच हे झेंडूचे सुद्धा काड्या उद्या बायोमास बनत्याल तर जमिनीची सुपीकता चांगली वाढल, ऑर्गॅनिक कार्बन वाढल, अन्नद्रव्याचं जे कमतरता असते ते पूर्ण भरून काढण्याची क्षमता ऑर्गॅनिक कार्बनमुळे होते. तर हे झेंडूचा जो काडी कचरा आहे ह्याच्यावर आम्ही काढून ह्याच्यावर मग नंतर याला पूर्ण बेडवर मध्ये टाकून देणार आणि याच्यावर डिकम्पोजर मारून याला कंपोस्ट करण्याची कोशिश करणार आहे. तर ह्याचा फायदा एकच होणार आहे आपल्याला की ज्यावेळेस हे बायोमास बनल त्यावेळेस आपल्या जमिनीची सुपीकता चांगली वाढेल, ऑर्गॅनिक कार्बन वाढेल आणि जमीन पुढच्या पिकाला आपल्याला चांगली ताकदीनं आपल्याला ताकद देईल केळीला आणि केळीचे पीक चांगलं येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जसं या बायोमासबद्दल मी बोललो, तर बऱ्याचशा लोकांचे आता व्हिडिओमध्ये खूप सारे कमेंट येत आहेत की शेख साहेब नंबर द्या, आम्हाला फोन बोलायचा आहे. सध्या कसं झालेलं आहे, आमच्यापाशी खूप सारा लोड आहे. सध्या हे झेंडू एवढा लावलेला आहे, गोबी आहे, केळी आहे, प्लस आपला 20 एकरामध्ये टमाटर आहे. तर लवकरच आम्ही एक नंबर तुम्हाला शेतकऱ्यांच्या सल्ल्यासाठी देणार आहे. आता जर आम्ही नंबर दिला तर काय होणार की आम्ही बिझी राहणार कामामध्ये, फोन उचलला जाणार नाही, तर बरेच शेतकरी नाराज होतील. म्हणून बरेच थोड्या दिवसामध्ये शेतकऱ्यांसाठी किंवा त्यांना चांगली गाईड करण्यासाठी एक नंबर आम्ही देत आहे त्यांना, की जेणेकरून आमचा नंबर येईल, त्याच्यावर सगळ्या शेतकऱ्यांचे कॉल अटेंड बी होतील, त्यांचे व्हॉट्सअपवर मग त्यांना काय शेड्यूल बी भेटून जाईल आणि काय प्रॉब्लेम असेल प्रत्येक शेतकऱ्याचा सॉल्व्ह केला जाईल.